कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना कोणालाही बदलणे शक्य होणार नाही आणि आम्ही ते कदापिही सहन करणार नाही, असा इशारा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलाय. The Buddhist Society of India तर्फे रत्नागिरी येथे आयोजित जाहीर सभेत बोलताना पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
झालेली शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आता कधीही बंद होणार नाही. त्याला जिल्ह्याकडनं, शासनाकडनं पैसे दिले जातील. आता मला नाही, घटना बदलण्याचा कार्यक्रम तर कोण करूच शकत नाही, संविधान बदलण्याचा कार्यक्रम कोण करूच शकत नाही. पण कुणी असं जर धाडस करण्याचा प्रयत्न केला तर अख्खी राजकीय ताकद पणाला लावून एक वेळ राजकारण सोडावं लागलं तरी चालेल, पण मी तुमच्या सोबत राहील हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. शासकीय जयंती सुरू करू, ती शासकीय जयंती सुरू तर झालेलीच आहे, पण मी समस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच जनतेसाठी एक असं मी आश्वासन दिलं होतं की या वर्षीपासून आपला हा सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर पुन्हा एकदा जिल्ह्यातल्या सगळ्या बंधू भगिनींना घेऊन एक जयंतीचा मोठा कार्यक्रम आणि एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम हा केला जाईल. पवार साहेब, आज आचारसंहिता आहे, पण आचारसंहिता असताना देखील आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून हा कार्यक्रम अठरा तारखेला करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो प्रमोद महाजनच्या ग्राउंडवर आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की त्या कार्यक्रमाला देखील फार मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं, कारण खऱ्या अर्थानं जसे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आता आदरांजली वाहिलेली आहे, तशीच हजारोंच्या संख्येनं आदरांजली वाहण्याचा तो कार्यक्रम आहे. आणि दुसरं एक मी आपल्याला आश्वासन दिलं होतं, जे रत्नागिरी तालुक्यातलं होतं, ते म्हणजे आपण या ठिकाणी मी तीन चार दिवसापूर्वी एल बी पवार साहेब, सुलेखाताई कुंभारांच्या ड्रॅगन पॅलेसला गेलो होतो रामटेकमध्ये. माझी इच्छा आहे की ज्या पद्धतीनं चायनाच्या एका भगिनीनं आणि सुलेखाताईने ड्रॅगन पॅलेस रामटेकमध्ये उभा केला, तशाच धर्तीवर आपल्या सगळ्यांचं प्रेरणा असलेलं ड्रॅगन पॅलेस रत्नागिरीमध्ये उभं राहावं ही प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि त्याच्यासाठी जी जमीन लागणार होती ती देखील जमीन शासनाला देण्याचा निर्णय आचारसंहिता लागायच्या अगोदर आठ दिवसापूर्वी केलेला आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट.
दरम्यान रत्नागिरीसह जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती धार्मिक कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती. बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून रत्नागिरी शहरात शोभायात्रा काढण्यात आली. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हॅलो, आता जे नृत्य झालेले आहे आंबेडकरवाडी. हॅलो.
हॅलो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकरवाडीच्या माध्यमातून.
ततियंपि धम्मं शरणं गच्छामि.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.